बांधकाम क्षेत्रात जे आपले बांधव कष्ट करतात ना, त्यांच्यासाठी सरकार एक खास योजना घेऊन आलंय. आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत की ही योजना त्यांच्या भविष्याला आर्थिक आधार कसा देऊ शकते. आता सगळ्यात आधी या योजनेचा सर्वात मोठा फायदा काय, तर तो आहे तब्बल 12,000 रुपये. हो, आणि ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जरा विचार करा, ही रक्कम किती कामाला येऊ शकते, नाही का? पण थांबा, हे 12,000 रुपये मिळणार कसे? आणि महत्वाचं म्हणजे कोणाला मिळणार? हा प्रश्न तर मनात येणारच. तर ही योजना नेमकी आहे तरी काय आणि तिचा फायदा घ्यायचा असेल तर काय करावं लागेल? चला, आता याचीच सगळी माहिती घेऊया. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, या योजनेसाठी अर्ज करू कोण शकतं, म्हणजे कोण पात्र आहे? कारण कसं आहे, प्रत्येक सरकारी योजनेचे काही नियम, काही अटी असतात. चला तर मग बघूया यासाठी कोणत्या अटी पूर्ण कराव्या लागतील. तर बघा, यासाठीचे निकष ना अगदी सोपे आहेत. सगळ्यात पहिलं, तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेली असायला पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे तुमचं वय 18 ते 60 वर्षांच्या मध्ये हवं. तिसरी अट, कामगार मंडळाकडे तुमची जी नोंदणी आहे ती कमीत कमी एक वर्ष तरी जुनी असायला हवी. आणि हो, चौथी आणि शेवटची अट म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. सोपं आहे, नाही का? चला, समजा तुम्ही या सगळ्या अटींमध्ये बसताय, मग पुढची पायरी कोणती? तर ती आहे आवश्यक कागदपत्र तयार ठेवायची. बघा, कोणत्याही सरकारी योजनेसाठी योग्य आणि पूर्ण कागदपत्र असणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर ऐनवेळी धावपळ होते. तर मग बघूया आपल्याला काय काय लागणार आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही इतके छान छान कॉमेंट केली, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला. मी आहे तुम्हाला आठवण करून द्यायला. आणि हो, तुमच्या कॉमेंट्स, लाईक, शेअर व सबस्क्राईब केल्याने एक ऊर्जा मिळते आणि तुमच्यासाठी नवनवीन विषयावर व्हिडिओ घेऊन येत राहील. तर चला मग, आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब बटन दाबा व पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे सूचना सर्वांच्या अगोदर मिळेल. धन्यवाद.
सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट, अर्थात तुमचं आधार कार्ड. हे फक्त तुमची ओळखच नाही, तर अनेकदा पत्त्याचा पुरावा म्हणूनही काम करतं. त्यामुळे अर्ज करण्याआधी एकदा नक्की तपासा की तुमचं आधार कार्ड अपडेटेड आहे की नाही. पुढचं कागदपत्र आहे तुमचं नोंदणी ओळखपत्र, म्हणजे तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहात हे सिद्ध करणारं तुमचं ऑफिशियल ID card. हे तुम्हाला कामगार मंडळाकडून मिळालं असेल. हे ओळखपत्र अर्जासोबत जोडणं अगदी कंपल्सरी आहे, हे लक्षात ठेवा. आता या योजनेचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत, बरोबर? मग त्यासाठी तुमच्या बँक पासबुकची एक कॉपी लागणारच. फक्त एक गोष्ट नक्की करा की त्या कॉपीवर तुमचं नाव, अकाउंट नंबर आणि IFSC code अगदी स्पष्ट दिसतोय. आणि शेवटचं म्हणजे तुम्ही राज्याचे रहिवासी आहात हे दाखवण्यासाठी एक रहिवासी पुरावा लागेल. यासाठी फार काही वेगळं डॉक्युमेंट नको आहे. तुमचं रेशन कार्ड किंवा मग वीज बिल यापैकी कोणतंही एक कागदपत्र चालेल.
ओके, तर आता पात्रता समजली, कागदपत्र कोणती लागतील तेही कळलं. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे अर्ज करण्याचा. ही प्रक्रिया कशी पूर्ण करायची? घाबरू नका, आपण हेही अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. ही प्रोसेस खरं तर खूप सोपी आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या कामगार कार्यालयात जाऊ शकता किंवा त्यांच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज मिळवू शकता. अर्ज मिळाला की तो एकदम काळजीपूर्वक, अचूक माहितीने भरा. मग जी काही कागदपत्र आपण बघितली त्यांच्या कॉपी अर्जाला जोडा आणि भरलेला अर्ज ऑफिसमध्ये जमा करून त्याची पोचपावती घ्यायला विसरू नका. ही पावती जपून ठेवा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ही योजना म्हणजे काही सरकारची मेहरबानी किंवा मदत नाहीये, तर तो तुमचा हक्क आहे. तुम्ही जे कष्ट करता, जो घाम गाळता, त्याची ही एक प्रकारे पोचपावतीच आहे. ही योजना तुम्हाला आर्थिक सुरक्षा देण्यासाठीच बनवली आहे. आणि जाता जाता एक महत्त्वाचा विचार. सरकार अशा अनेक चांगल्या योजना राबवत असतं, पण बऱ्याचदा माहितीच नसल्यामुळे अनेक गरजू लोक त्यापासून वंचित राहतात. म्हणून अशा योजनांची माहिती मिळवणं, ती इतरांपर्यंत पोहोचवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपला हक्क मिळवा, कारण तुमची आर्थिक सुरक्षा ही फक्त तुमच्यासाठी नाही, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या भविष्यासाठी खूप गरजेची आहे.